नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shri narayangiri agro YouTube चॅनलला पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हंटीन ऑर्गॅनिक या जैविक उत्पादक कंपनीचे कुठल्याही पिकाला, म्हणजे भाजीपाला असो, तुमचं वांगा असेल, टोमॅटो असेल, कुठल्याही पिकाला जमिनीमधून जी मर आणि सड याचा जो प्रॉब्लेम येतो, मुळीची सड असेल किंवा तुमचं मर असेल, तर याच्याकरता एकदम रामबाण उपाय या कंपनीनं या ठिकाणी दिलेला आहे. तर याच्यामध्ये दोन प्रकारचे औषधं त्यांची येतात. तर सर्वात एक नंबरला जे सोडायचे, याची सोडायची पद्धत अशी आहे, हंड्रेड पर्सेंट नावाचं त्यांचं जे औषध आहे हे एक नंबरला सोडायचं आहे, म्हणजे आज सोडायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी डिझनेल सॉईल, हे दोन्ही म्हणजे एक आज आणि एक उद्या असं जर तुम्ही जमीन ड्रीपमधून त्याला दिलं तर शंभर टक्के कुठल्याही प्रकारची मर असेल, सड असेल, कुठलंही पीक असू द्या, तुमची अद्रक असू द्या, टोमॅटो असू द्या, कुठलंही भाजीपाला पीक असू द्या, इवन तुमचं डाळिंब सुद्धा असेल तर डाळिंबाला सुद्धा तुम्ही हे मर रोगासाठी तुम्ही या ठिकाणी हे वापरू शकता. तर लक्षात ठेवा, हंड्रेड पर्सेंट नावच त्याचं हंड्रेड पर्सेंट आहे. हे काय करतं, जमिनीमध्ये असणारे जेवढ्या काही त्रासदायक बुरशी आहे किंवा बॅक्टेरिया आहे त्याचं पहिल्या दिवशी हे तुम्ही ड्रीपमधून दिलं की जमीन एकदम क्लीन करून टाकतं, एकदम चकाचक करून टाकतं. सगळे ज जमिनीत असणारे जे काही त्रासदायक जीवाणू असतील किंवा बुरशी असेल तिला खतम करायचं काम हे करतं. आणि त्याच्यानंतर सेकंड डे तुम्ही डिझेल सॉईल दिलं की खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी तुम्हाला मरीसाठी आणि सडसाठी या ठिकाणी रिझल्ट आलेला दिसून येतो. तर लक्षात ठेवा, हंड्रेड पर्सेंट आणि डिझनेल सॉईल हंटीन ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आव्हान करतो की सड येण्या अगोदरच जर तुम्ही वापरलं तर शंभर टक्के याचे रिझल्ट येतात. म्हणजे असं म्हणणं असं आहे की सड येऊच नये यासाठी वापरावे, आल्यानंतर तर तुम्हाला रिझल्ट मिळणारच आहे, पण येऊ नये म्हणून पण तुम्ही सुद्धा याचा वापर या ठिकाणी करू शकता. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आवडला तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.